लोकसभेचे खासदार आणि केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल पाटील यांनी मुरबाडकरांना सातत्याने रेल्वेचे गाजर दाखवले आहे. पाच वर्षांपूर्वी तीन मार्च दोन हजार एकोणीस रोजी मुरबाड रेल्वेचा शुभारंभ करण्यात आला होता. तेव्हा मुरबाडकरांना रेल्वेचे गाजर दाखवण्यात आले होते. याचा निषेध करण्यासाठी आज मुरबाड शहरातील तीनहात नाका येथे रेल्वेचे जनक नाना शंकर शेट्टी यांच्या समाधीस्थळाच्या बाजूला भिवंडी लोकसभेचे संभाव्य उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते नाना शंकर शेठ यांच्या समाधीला पुष्पहार अर्पण करून नंतर गाजर आणि चॉकलेट वाटप करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष दीपक वाघचौडे आणि अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांना गाजर आणि चॉकलेट वाटप करण्यात आले. यानंतर बाळ्यामामा म्हात्रे यांनी मुरबाड तालुक्यातील पत्रकारांसमवेत पत्रकार परिषद घेऊन पक्षाच्या वतीने कपिल पाटील यांच्या अनेक कामांचा पाढा वाचला आणि निषेध केला. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.